नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी किशनराव बेंबडे यांचे न्यायासाठी दिनांक चौदा ऑगस्ट पासून आमरण उपोषण. शंकर किशनराव बेंबडे, कृष्णा गोविंदराव नलावाड, निजाराम जिजाराम गोविंद नलावाड, गोविंद पांडुरंग नलावाड सर्व राहणार खडी, तालुका पालम, जिल्हा परभणी व रामकिशन तुकाराम येरमे व वनभुजवाडी, तालुका पालम, जिल्हा परभणी यांनी सर्वांनी मिळून दिनांक बावीस तीन दोन हजार चोवीस रोजी गंगाखेड न्यायालयाच्या समोरील रोडने कोर्टात जात असताना मारहाण करून खिशातून कापून खिसा कापून विक्री केलेले तीन लाख अकरा हजार रुपये काढून घेतले व मला मारहाण लु करून लुटले. बाबत मी गंगाखेड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर शून्य एक पंच्याऐंशी ऑब्लिक वीस चोवीसनुसार दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार चोवीसनुसार गुन्हा दाखल केला आहे. त्यात मला लुटून मारहाण केल्यामुळे भादवी कलम
चला पत्रकार महोदय, मी मिलिंद आव्हाड.
लावली होती ती वाढवण्या तस तसेच माझे लुटून नेलेली रकमेची आरोपीकडून चौकशी व जप्ती करण्यासाठी मी दिनांक चौदा ऑगस्टपासून आमरण उपोषण सुरू केले होते. जवळपास हे आमरण उपोषण सुरूच राहिले, परंतु दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी पंडित किशनराव बेंबडे यांना आमरण उपोषण सोडवण्यास प्रवृत्त करून मिलिंद आव्हाड, रवी सोनकांबळे, पवन निकम, खंजामकर, पप्पूराज शेळके, राहुल घनसावंत, तुषार कांबळे, संदीप मुंडे यांनी पुढाकार घेऊन हे उपोषण स्थगित करण्यात आले. त्यांना यावेळी ज्यूस पाजून त्यांचे हे आमरण उपोषण सोड थांबवण्यात आले आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही हे आमरण उपोषण चालू राहणार असल्याचेही यावेळी कार्यकर्त्यांनी सांगितले. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
हां, पंडित बेंबडे यांनी गेल्या चौदा ऑगस्टपासून कलेक्टर ऑफिस समोर जंतर मंतर या मैदानावर उपोषण करत आहेत. त्यांना त्यांच्याच गावामध्ये काही जणांकडून मारहाण झाली. त्या मारहाणीनंतर त्या मारहाणीची म्हणजे नावाला पोलीस ठाण्यात बोलवलं, पण त्यांच्यावर ज्या पद्धतीनं कारवाई व्हायला पाहिजे होती, त्यांची जी पैशाची लूट झाली होती जवळपास साडेतीन लाख रुपयाची, ती अजूनसुद्धा होत नाही आणि प्रशासन त्यांना सहकार्य करत नाही. प्रशासनाच्या असहकार्यामुळं ते आज गेली दहा बारा दिवस झाले इथं उपोषणाला बसले होते. परंतु आता तरीही प्रश्न अजून सुटलेला नाही. पण त्यांची प्रकृती, त्यांचं वय, आज वय वर्ष चौऱ्याहत्तर वर्ष वय आहे त्यांचं. त्यामुळं आम्ही, मी असतात, रवी सोनकांबळे असतील, तसंच अजून काही मान्यवरांनी, गणेशराव हिंदगावकर यांनी फोनवर त्यांच्याशी चर्चा केली, वरपुडकर साहेबांनी चर्चा केली आणि त्यांना आम्ही आग्रह करून विनंती केली की आपण हे उपोषण मागे घ्या आणि याच्या पुढं कोर्टातून काय निर्णय होईल याची आपण वाट बघू.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.